बातमी ठाण्यामधून. ठाण्यामध्ये शिवसैनिकावर जीवघेणा हल्ला झालाय. टेंभी नाका परिसरामध्ये हल्ल्याचा प्रयत्न झालाय. माजी नगरसेवक सुधीर कोकाटेंच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली आहे. ठाण्यातील टेंभी नाका येथे शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या कार्यकर्त्यांवर चॉपर हल्ला झालेला आहे. काही दिवसांपूर्वी शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांचा मुलगा विराज कोकाटे आणि त्याच्या इतर साक्षीदारांनी मिळून सोहेल खान या तरुणावरती चाकू हल्ला केलेला होता आणि या हल्ल्यामध्ये सोहेल खान गंभीर जखमी आणि त्यावरती रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत आणि त्यानंतर हा हल्ला झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय नेमकी ही घटना आहे, का चाकू हल्ला झालेला आहे, सविस्तर?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर सोहेल खान जो आहे याच्यावरती या याआधी हल्ला झाला होता आणि याचाच बदला म्हणून त्याची त्याची बहीण आफरीन ही काही गुंडांना घेऊन त्या ठिकाणी गेली होती. संपूर्ण घटना जी आहे ती सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. शिवसेनेचे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या मुलावरती आरोप करण्यात आला होता की त्याने आपल्या साथीदारांसोबत सोहेलवरती हल्ला केला होता आणि याचाच बदला म्हणून हा जो चॉपर हल्ला आहे तो शिवसैनिकांवरती करण्यात आलेला आहे. टेंभी नाक्यावरती सर्वच जण त्या टेंभी नाक्याच्या ऑफिसमध्ये बसले असता त्या ठिकाणी तो हल्ला झाला होता. त्या ठिकाणी ती आफरीन देखील दिसून येते. तिनेच हा हल्ला घडवून आला आणला असल्याचा आरोप जो आहे तो माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांनी केलेला आहे. पोलीस पुढचा तपास करतायत, मात्र आरोपी अद्याप सापडलेले नाहीयेत. पुण्यामध्ये ज्याप्रमाणे कोयता गँग चा दहशत सुरू आहे त्याचप्रमाणे आता ठाण्यात चॉपर गँग सक्रिय होते की काय असा देखील सवाल उपस्थित होतोय. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.